स्थानिक कलाकारांनी सादर केला सुरेल द BasuriwalaCollective कार्यक्रम. युनिव्हर्स ऑफ गणेशपासून युनिव्हर्स ऑफ आदिशक्तीपर्यंत सुरांची मैफल. खासदार सांस्कृतिक महोत्सवात शुभम चोपकर व चमूचा सत्कार. नागपुरात झालेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सवात स्थानिक कलाकारांनी सादर केलेल्या द BasuriwalaCollective या बँडच्या सुरेल कार्यक्रमाने रसिक मंत्रमुग्ध झाले. युवा बासरी वादक शुभम चोपकर आणि त्याच्या चमूने युनिव्हर्स ऑफ गणेशपासून सुरुवात करत विविध देवतांच्या थीमवर आधारित संगीत मैफल रंगवली. UniverseOfGanesh या थीममधील सूर निरागस हो या गणेशवंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर universe of Shiva, universe of Hanuman, universe of Krishna आणि युनिव्हर्स ऑफ आदिशक्ती या विषयांवर आधारित संगीत प्रयोगांनी प्रेक्षकांना आध्यात्मिक सुरेलतेचा अनुभव दिला. बासरीच्या सुरावटींनी आणि गायनाच्या संगमाने मराठी, हिंदी तसेच लोकगीतांच्या सादरीकरणाने वातावरण भारावून गेले. खासदार सांस्कृतिक महोत्सव आयोजन समितीच्या वतीने शुभम चोपकरसह रिषभ, वैभव, सार्थक शुक्ला, ऋतिक, सागर, नीरज, सलमान, तेजस्विनी, निव्या, अनुष्का, साक्षी, श्रेया गुजर, प्रितेश, शुभम, सुनील आणि आकाश यांचा सत्कार करण्यात आला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.